पालघर जिल्ह्यातील वाडा शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे वाडा नगर पंचायतीच्या निवडणूक निकालानंतर काढण्यात आलेल्या भाजप नगरसेवकांच्या करणाऱ्या दोन महिलांना मारहाण झाल्याची घटना घडली आहे मिळलेल्या माहितीनुसार सीएनजी गाडी समोर फटाके वाजवल्यामुळे या महिलांनी आक्षेप घेतला होता त्यानंतर काही लोकांनी त्यांना मारहाण केली पीडित महिलांवर सध्या वाडा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे या महिलांच्या नातेवाईकांनी वाडा पोलीस तक्रार दाखल केली असून आरोपींना तत्काळ अटक करण्याची मागणी केली आहे या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे पुढील तपास पोलीस करत आहे पाहुया त्या महिलांचे काय म्हणणे आहे ते निवडणूक आली तेव्हा तेजस पाटील यांची निवडणूक आली त्यांनी आमच्या गाडीजवळ फटाकऱ्याची माल टाकली त्यांना मी फक्त सांगितलं की तुम्ही इथे फटाकडे नका वाजवू आमची गाडी जर तुम्ही भरून नाही देणार माल थोडी पुढे वाजवा त्यांच्या मुलांनी मंदार पाटील आणि शिवीगाल केली आणि ती शिवीगाल केल्यानंतर लगेच ते भांडायला आमच्या गेट वरती सगळे त्यांच्या जोडीला होते नंदू पाटील गुरुनाथ तरे आणि उमेश मोरे संदीप पाटील आणि मंदार पाटील आमच्या गेट वरती आले आणि आम्हाला माराण करायला लागले आता पुण पुण मला उमेश मोरे यांनी पोटात बुक्की मारली आणि नंदू यांनी आज हात ओढून मंदार पाटील यांनी संदीप पाटील यांनी माझी साडी ओढली आणि मला गेट वरती जोरात लोटून दिली त्याच्यामुळे मी खाली पडल्यानंतर मी बेशुद्ध झाली नंतर मला काहीच समजलं नाही ज्यावेळेस निवडणुकीतून गेली उमेदवार हो त्यांच्या जोडीला नव्हता तरी पण मिरवणूक तिकडे गेली होती जेव्हा मी अंगणातच होती आमच्या भांडणाचा आवाज आला म्हणून मी धावत गेली काय झालंय म्हणून ते चेक करायला महाराण एवढी जोरात चालू होती की गेट वेट वगैरे तोडून रॉड काढले होते तिथे सावरण्यासाठी आम्ही तिथे गेलो पण ऍक्च्युली तिथे जी लोक होते ते माझे काका नंदुकुमार पाटील यांनी डायरेक्टली माझ्या भावाच्या माने धार घातला आणि त्याला अशा बडगड्या पडला ती मारहाण त्याला वाचवायला जाण्यासाठी आम्ही तिथे मध्ये गेलो त्याच्यात त्यांनी मला पण मारहाण केली सुनंदा तरे त्यांना पण रॉड लागत होता तर मी त्यांना सांगितलं भांडू नका बाहेर जा तर त्यांनी पण मला मारहाण केली दोन वेळा माझ्या अंगावर धावून आली आणि एकदा मला मारला पण वाचवण्यासाठी जाऊन पण आम्हाला जर लेडीज लोकांना मारहाण करत असेल मग देश कुठे सुरक्षित आहे पोलीस पण लेडीज लोकांची तक्रार घेत नाही आज माझ्या छातीत लागले आणि माझ्या हाताला लागले सरकारकडे हीच मागणी आहे की जर तुम्ही जर आजचा उमेदवार जर निवडून येतो तोच जर येऊन ना मारहाण तर त्याचे जोडीला जे आहे तर हा पाच वर्ष अजून आपल्याला पुढे जायचंय काय सरकार करणार आहे निवडून तुम्ही यासाठी आणून देता का का वर हात उचला तिकडे माणसं जेन्ट्स होते त्यांच्यावर पण नाही तुम्ही हे केला लेडीजवर हात उचलताय तुम्ही तुम्ही आठ हे आम्हाला हे गुन्हेगार आहेत ना ते पोलीस स्टेशनला पाहिजेत आम्हाला नेहमी नेहमी कोण येणार आहे